Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा यांनी पंतप्रधान मोदी यांना पत्र पाठवलंय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान मोदी यांनी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे पत्रातून आभार मानले आहे. तुमचे सखोल आणि अंतर्दृष्टीपूर्ण भाषण जगभरातील मराठी लोकांना खूप भावले, असा उल्लेख देखील या पत्रात शरद पवारांनी केला आहे. तब्बल 7 दशकानंतर मराठी साहित्य संमेलन दिल्लीत पार पडलंय. तर शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असल्याने त्यांनी पंतप्रधानाच्या विशेष उपस्थितीबाबत त्यांचे पत्रातून आभार मानले आहे. चंद्रपूर शहरातून अपघाताची mothi batmi समोर आली आहे. यात नादुरुस्त ट्रकला बसने जोरदार धडक दिली असून भीषण अपघातात कंडक्टरचा मृत्यू झालाय, तर 11 ते 12 प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. यातील 3 जणांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. नागपूर चंद्रपूर महामार्गावरील पडोली येथील हायटेक फार्मसी कॉलेज समोर ही घटना घडली असून या अपघातामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. भारत चीन सीमेवर कर्तव्यावर असताना वाहन दरीत कोसळून कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिंतूर उर्फ मलकापूर येथील जवान सुनील विठ्ठल गुजर वय 27 यांना वीरमरण आले. सुनील गुजर यांना अवघ्या 6 महिन्यांचा चिमुकला असून गेल्या 6 महिन्यांपासून घरी येण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. मात्र बापलेकाची भेट होण्यापूर्वीच सुनील गुजर यांना कर्तव्यावर वीरमरण आले. सुनील गुजर यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 6 महिन्यांचा मुलगा आणि एक भाऊ असा परिवार आहे. मणिपुरात भूस्खलन झाल्यानंतर रस्ता बनवत असताना सैन्य दलाचे वाहन 800 फूट खोलीत दरीत कोसळल्याने अपघात होऊन सुनील यांना वीरमरण आले. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकाला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी विरोध केलाय. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकातील बेकायदेशीर कृत्य या संकल्पनेच्या माध्यमातून शासकीय यंत्रणांना अमर्यादित अधिकार प्रदान करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर शासकीय यंत्रणांना अमर्यादित अधिकार देऊन राज्यात पोलीस राज्य प्रस्थापित करायचं आहे का, असा सवाल त्यांनी सरकारला केलाय.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. कोकाटेंना शिक्षा दिली तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पुन्हा घेण्याची वेळ येईल आणि जनतेचा पैसा खर्च होईल, असे निरीक्षण नाशिक सत्र न्यायालयाने नोंदवले आहे. नाशिक न्यायालयाच्या निरीक्षणानंतर विरोधी पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. कोर्ट असं बोलायला लागले तर कसं होईल? उद्या एखाद्याने खून केला तर कोर्ट असेच तर्क मांडणार का, असा सवाल करत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणावर भाष्य केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काँग्रेसमध्ये येण्याची ऑफर दिली. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी काँग्रेसमध्ये यावं, त्यांना आम्ही मुख्यमंत्री करू, असं नाना पटोले म्हणाले होते. नाना पटोलेच्या या ऑफरवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाना पटोले यांची ही ऑफर ऐकून माझी वाचा गेली, मी यावर काय बोलू शकतो, असं संजय राऊत म्हणाले. नाना पटोले आमचे सहकारी आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. राजकारणात काहीही अशक्य नसतं, राजकारणात सर्व शक्यता असतात. नाना पटोले यांनी ऑफर दिली असेल तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, असं संजय राऊतांनी सांगितलंय. गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सांगवी पदमपूर शेत शिवारात आज सकाळच्या सुमारास अर्धवट गळा कापलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळला होता. या प्रकरणी आमगाव पोलिसांनी एका पोलिसाला अटक केली असून ही हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. श्रवण सोनवणे वय 25 असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाचा अधिक तपास सध्या पोलीस करत आहेत. अहिल्यानगरच्या संगमनेर तालुक्यातील श्री महालक्ष्मी माता मंदिरात चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीच्या टोप्यामधील सोन्याचे पान, मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि इतर सोन्याचे दागिने असा एकूण 24,99,000 रुपये किमतीचे दागिने आणि ऐवज जप्त करण्यात आला आहे. नाना पटोले यांनी लवकर भांडं वाजवलं, जरा थांबायला हवं होतं, असा टोला संजय राऊतांनी लावलाय. नाना पटोले यांनी दिलेल्या ऑफरवर यावर मी काय बोलू, माझी वाचाच गेली, असंही राऊत म्हणाले. धुळवडी दिवशी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना थेट मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली.
शिंदे आणि पवार यांनी आमच्यासोबत यावे, दोघांनाही आळीपाळीने मुख्यमंत्री करू असे वक्तव्य त्यांनी केले होते. यावर राजकारणात काहीही होऊ शकते असे म्हणत संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलाय. छत्रपती शिवाजी महाराज आमचा स्वाभिमान आहे. या अस्मितेशी कोणी लुंग्या सुंग्यांनी खेळण्याचा प्रयत्न करू नये. शिवाजी विद्यापीठाचे नाव अत्यंत विचारपूर्वक दिलं गेलं आहे. बाहेरच्या लोकांनी येऊन तसा प्रयत्न केल्यास अशा प्रवृत्तीला ठोकून काढू, असा गर्भित इशारा कोल्हापूरमध्ये झालेल्या बैठकीत शिवप्रेमींनी दिला. गेल्या काही दिवसांपासून शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरासाठी काही संघटनांनी भूमिका घेतली होती. नामविस्तार करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावे अशी मागणी केली जात आहे. या मागणीसाठी 17 मार्चला मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चा विरोधात कोल्हापुरात शिवप्रेमींची बैठक घेण्यात आली. या बैठकीला मोठ्या संख्येवर शिवप्रेमी उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.